शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन प्लस तूर आंतरपिकाच्या प्लॉटमध्ये आणि इथं दोन बेड सोयाबीनचे आणि या बेडवर या बेडवर तूर एक एक लाईन आणि याच्यामध्ये गवत भरपूर झालेलं होतं. तर आता हे चार चार फुटाचे बेड आहे, तर अंतर व्हायला इथं बारा फूट आणि या बारा फुटाच्या अंतरामध्ये दोन दोन बेडवर दोन दोन लाईन सोयाबीनच्या होत्या. आणि सोयाबीन निघाल्यानंतर गवताचं प्रमाण बघा कशा प्रकारे इथं वाढलेलं आहे. त्याच्यानंतर आपण चार दिवसापूर्वी म्हणजे गुरुवारी या आतमधल्या जागेवर मोकळ्या जागेवर तणनाशक फवारलं आहे. त्यामध्ये राऊंड अप शंभर मिली आणि ग्रामोक्झोन शंभर ग्राम शंभर मिली अशा प्रकारे आपण इथं पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारलेलं आहे. तर रिझल्ट बघा कशा प्रकारे आले. तर गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशीच बघा जिथं जिथं फवारा पडला तिथं तिथं संपूर्ण गवत हे वाळायला सुरुवात झाली आणि काही मधातलं वाळून पण गेलं. परंतु इकडं बहुतेक फवारा नाही गेला, तिथं मात्र थोडंसं कुठं कुठं राहिलेलं आहे. आपण बघू शकता हे बघा अशा प्रकारे आणि जबरदस्त एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. आपण बघू शकता पूर्ण गवत वाळून गेलेलं आहे चौथ्याच दिवशी. एकदम जबरदस्त रिझल्ट. म्हणजे मजुरांची संख्या लावणं, मजुरी लावणं याच्यापेक्षा कमी पैशामध्ये एकदम जबरदस्त होऊन जाते आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट पण आलेले आहेत. तूर पण चांगल्या प्रकारे बघा फवारणी केली होती ते पण डेव्हलप झाली चांगल्या प्रकारे, फुलं काढायली, कुठेही मर वगैरे नाही. आणि जिथं पाणी गुंडाळणाऱ्या अळीचं अतिक्रमण झालं तर पानंसुद्धा मोकळी झाली. बघा कसे पान पानं मोकळे होत आहेत, एकदम जबरदस्तपैकी रिझल्ट आले. हे बघा एक एक पान मोकळं होत आहे. जास्त उशिरा फवारणी झाल्यामुळं असा परिणाम झाला, कारण आपल्याला पानं गुंडाळणाऱ्या अळीचा परिणाम भरपूर एवढा होता की भरपूर होता, परंतु आपल्याकडं माणसं मजूर नाही भेटल्यामुळं सोयाबीनच्या कांडीमध्ये गुंतून गेल्यामुळं माणसं भेटले नाही, त्यामुळं आपल्याला इथं थोडा उशिरा फवारणी करण्यात आली, त्यामुळं आपल्याला इथं असे प्रॉब्लेम आले आहेत. तर आता इथं यावर्षी तूर पण जास्त वाढलेली नाही, याचं कारण सर्वात महत्त्वाचं भरपूर पाऊस आणि शेंडाखुणी आपण दोन वेळ केली आणि जास्त केली, त्याच्यामुळं सुद्धा वाढ कमी झाली. परंतु एकदम पसरली तूर, जबरदस्त पसरली, फुटवे पण चांगले काढले. परंतु इथली मोकळी जी जागा आहे ही जागा थोडी आपली मोकळी राहण्याची शक्यता आहे. तर यासाठी काय करायचं, तर आपल्याला इथं चांगल्या प्रकारे इथं आपण हरभरा घेऊ शकतो किंवा याच्यामध्ये दांड पाडून पाणी तुरीला देऊ शकतो किंवा मोकळी जागा असली तर आंतरपीकसुद्धा एखादं दोन तास येऊ शकतात मध्ये अशा प्रकारे. तर असे रिझल्ट आपल्याला तणनाशकाचे आलेले आहेत, आपण बघू शकता. आणि इथं पण आपण साईडला पण थोडं तणनाशक फवारलं होतं, बघू शकता बांधावर पण, कारण तिथलं गवत आतमध्ये येऊ नये म्हणून. बघू बघा ओळीत पण बघा इकडं कशा प्रकारे रिझल्ट आहे. आणि अजून गवत वाळणं चालूच आहे काठापर्यंत.